नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिलं आपल्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नवरात्रीचे उपवास चालू झालेले नऊ दिवसाचे. या नऊ दिवसामध्ये जर तुम्हाला कोणाला वजन कमी करायचं असेल तर आयती संधी चालून आली असं म्हणायला काहीच हरकत नाही. एकदम जेव्हा आपण वजन कमी करायला घेतो तेव्हा आपण डाईट चालू करतो आणि आपल्याला सवय नसल्यामुळे काय होतं, सारखं खाण्याची इच्छा होते. पण नवरात्राच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला वेट लॉस करण्याची एक चांगली संधी भेटलेली आहे आणि त्यामुळे तुम्ही वजनसुद्धा कमी करू शकता. तर ते कशा पद्धतीने ते सुद्धा आपण इथे पुढे बघणार आहे. तर चला पटकनी रेसिपीकडे वळूया. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर नवरात्रीचे तुम्ही उपवास पकडले असेल तर नऊ दिवस तुम्ही फराळ करताना जास्त तो हेवी, तेलकट, गोड असं न बनवता एकदम साधा, सोपा, हलका, कमी तेलकट, कमी तिखट तुम्ही इथे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. एकदम आपण जर वेट लॉस करण्याचा विचार केला तर आपल्याला ती सवय नसल्यामुळे आपल्याला ते जमत नाही. पण नऊ दिवसाच्या उपवासामध्ये आपल्याला थोडासा फराळ करण्याची सवय होऊन जाते आणि नंतर ना आपल्याला कमी जेवायची सवय लागते आणि अगदी जेवायला नसलं तरी आपल्याला चालतं. तर ही एक आपल्याला संधी आहे. आता तुम्ही म्हणाल की नऊ दिवसाच्या उपवासामध्ये आपण कसं वेट लॉस करायचं, तर ते अगदी आपण इथे नऊ दिवस बघणार आहे कसं बनवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ रेसिपी शेवटपर्यंत बघत जा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता एक आपण ठेचा बनवून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या, आलं आणि थोडीशी जिरे घालून आपण ठेचा बनवला आहे. जो ठेचा तुम्ही उपवासाच्या कोणत्याही भाजीसाठी इथे वापरू शकता. हिरवी हिरवी भेंडी चांगली हिरवीगार मी इथे धुवून पुसून चिरून घेतलेली आहे. भेंडी एकदम कशी चिरायची ते सुद्धा आपल्या कमी वेळेमध्ये झटपट आपलं चिरून होईल ते सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवलेले. आता काय करायचं आहे, उपवास पकडत असाल तर तुम्ही इथे गाईच्या तुपाचा वापर करू शकता किंवा हलकंसं शेंगदाण्याचं तेलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. दोन चमचे मी इथे तूप घालून घेतलेले आहे आणि केलेला ठेचा घालून आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा. भेंडी आपल्याला त्यामध्ये घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि भेंडी चांगली हलवून घ्यायची. आता भेंडी जास्त इथे शिजवायची नाही आहे, तर थोडीशी ती कचवट असली की त्यामधलं जीवनसत्व जे असतं ते आपल्या शरीराला भरपूर भेंडीमधनं भेटतं. त्यामुळे भेंडी अगदी पन्नास टक्केच इथे शिजवून घ्यायची आहे, भेंडी जास्त शिजवायची नाही. तर तिथे तुम्ही बघू शकता हिरवीगार अशी आपली भेंडी बनवून तयार झालेली आहे. नऊ दिवसाचा फराळ करताना जर तुम्ही फराळ हलका केला तर वजन कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते. आता इथे आपण दही खाण्यापेक्षा ताक आपल्या शरीराला खूप महत्त्वाचं असतं आणि ताकामुळे सुद्धा आपलं किंवा दह्यामुळे सुद्धा आपलं वजन कमी होतं. तर आपण इथे उपवासाची कढी कशी बनवायची ते बघणार आहे. इथे मोठी वाटी मी दही घेतलेले आहे आणि दह्यामध्ये एक छोटीशी वाटी म्हणजे जे आपले पोहे खायचा चमचा असतो तेवढे दोन चमचे भर इतके मी राजगिऱ्याचं म्हणा किंवा वरईचं म्हणा किंवा साबुदाण्याचं कोणतंही तुमच्याकडे पीठ असेल ते पीठ त्यामध्ये घालून मिक्सरला फेटून घ्यायचं. आता जो ठेचा बनवून घेतला आहे तोच ठेचा आपण इथे वापरणार आहे. हा ठेचा तुम्ही उपवासाच्या कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही वापरू शकता, याच्यापेक्षा दुसरा कोणताही मसाला वापरायची गरज नाही आहे. एक चमचाभर तूप घालायचं आहे, त्यामध्ये ठेचा, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून परतून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे कढीपत्ता आणि कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण कढीपत्ता आणि कोथिंबीर ही उपवासात चालते म्हणून मी इथे घातली आहे. त्यानंतर ना फेटून घेतलेलं दही त्यामध्ये घालायचं आहे, गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि कढीला उकळी येईपर्यंत कढी आपल्याला सारखी ढवळत राहायची म्हणजे कढी फुटणार नाही. छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर ना दहा मिनटं कढी बारीक गॅसवरती उकळती ठेवायची म्हणजे तिला असा घट्टसरपणा येतो. तर तुम्ही नऊ दिवस या पद्धतीने कढी बनवू शकता. कढीमुळे सुद्धा तुमचं वेट लॉस होतं कारण त्यामध्ये दह्याचा वापर आहे. आता इथे डायरेक्ट तुम्हाला साबुदाण्याचं पिठाची भाकरी न करता किंवा डायरेक्ट साबुदाणे न खाता मी इथे वरई, राजगिरा आणि साबुदाणे समप्रमाणात घेतलेले आहे. अर्धा किलो वरई घेतलेले, अर्धा किलो त्यानंतर साबुदाणा घेतलेला आहे आणि अर्धा किलो मी इथे राजगिरा घेऊन एकत्र पीठ हे गिरणीवरून दळून आणलेलं आहे. दळून आणल्याच्या नंतर आपल्याला जेव्हा याची भाकरी बनवायची तेव्हा पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हलकंसं पाणी आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आणि मग आपलं पीठ मळायचं. म्हणजे काय होतं, पीठ व्यवस्थित मळलं जातं आणि भाकरीला सुद्धा अजिबात चिरा जात नाही. आता जर तुम्हाला थापून भाकरी नसेल बनवायची तर तुम्ही लाटण्याने सुद्धा चपातीसारखी लाटून ही भाकरी करू शकता.
दुसरी गोष्ट म्हणजे ही भाकरी तुम्ही पातळसुद्धा करू शकता किंवा थोडीशी अशी धपाट्यांसारखीसुद्धा तुम्ही इथे तिला जाड करू शकता. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची ठेवायची, जेव्हा आपण ही भाकरी बनवतो तेव्हा काय करायचं आहे, पाणी लावल्याच्या नंतर ना लगेच उलटी करायची नाही, तर वरचं पाणी पूर्ण सुकल्याच्या नंतर ना आपल्याला भाकरी उलटी करायची. त्यामुळे काय होतं, भाकरी तव्याला अजिबात चिटकत नाही, कारण आपण साबुदाणे त्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, भाकरी चिटकण्याची शक्यता असते. अशा वेळेस पाणी लावलेली भाकर पूर्ण तो भाग सुक सुकून गेला की मग उलटी करायची, अजिबात भाकरी चिटकत नाही. तर बघू शकता पांढरा शुभ्र अशी आपली टम अशी बलूनसारखी फुगलेली भाकरी बनून तयार झालेली आहे. खरंच तुम्ही वजन कमी करणार असाल तर या पद्धतीने तुम्ही उपवासाला असे हलके फुलके पदार्थ खाऊन तुम्ही वजन कमी करू शकता. तुम्हाला ती सवय लागू शकते जेवण कसं बन खाण्याची, हलकं फुलकं आणि साधं जेवण खाण्याची सवय लागली की आपलं वजन कमी करणंसुद्धा आपल्याला अवघड वाटत नाही. तर आजची अशी मी पहिल्या दिवसाची उपवासाची आपली फराळाची तुम्हाला थाळी बनवून दाखवली. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि माझ्या ह्या छोट्याशा टिप तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आवडली असेल साधी हलकी फुलकी थाळी तर लाईक मात्र नक्की करा.